श्री क्षेत्र गंगा गोरेश्वर देवस्थान मढ येथे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न. शहापूर विधानसभेचे आमदार श्री दौलत दरोडा यांच्या हस्ते श्री क्षेत्र गंगा गोरेश्वर देवस्थान मढ येथे सोमवार दिनांक 2/9/2024 रोजी भूमिपूजन करण्यात आले. तसेच मढ येथील विठ्ठल मंदिर सभामंडपाचे उद्घाटन आमदार दौलत दरोडा व तालुका अध्यक्ष मनोहर सासे, राष्ट्रवादी महिला जिल्हा अध्यक्ष ठाणे ग्रामीण सौ कल्पना तारमळे, शिवसेना उपतालुका प्रमुख बाळू वामन शिंगोळे व तसेच राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ श्री अंबादास पाटील, श्री गणपत गायकर, श्री पंढरीनाथ पाटील, पत्रकार दिनेश गायकर, shahapur bhatsa news संपादकचे बाळू मुंद्रे व ग्रामस्थ उपस्थित होते.
शहापूर विधानसभेचे कार्यसम्राट दौलतजी दरोडा साहेब, आज आपण मढ हाल ग्रामपंचायतीसाठी करोडो रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
निश्चितचपणे गेले अनेक वर्षापासून इथं ग्रामस्थांची आणि सगळं संपूर्ण परिसराची जी मागणी होती की इथं जे गोदरेश्वर गंगा गोदरेश्वर मठ आहे त्या मठाला पावसाळ्यात जाण्यासाठी रस्ता नाही, तो रस्ता या ठिकाणी आम्हाला करून द्यावा. मग तो ब्रिजच्या रूपाने असेल, साकावच्या रूपाने असेल किंवा कोणत्या रूपाने असेल, तो आम्ही साकावच्या रूपाने या ठिकाणी मंजूर केला. जवळजवळ 80 लाख रुपये आपण त्या ठिकाणी खर्च करतो. त्याची वर्क ऑर्डर होईल आणि येत्या आठवड्यामध्ये त्याचं कामसुद्धा सुरू होईल. इथल्या भक्तांची आणि परिसराच्या मुरबाड आणि शहापूरकरांची जी अपेक्षा होती ती पूर्ण करण्याचं काम मी आदरणीय अजितदादा पवार यांच्यामार्फत केलेलं आहे.
अजून ग्रामपंचायत मढ हालसाठी अजून काय कराल? असं ग्रामपंचायत खूप मोठी अपेक्षा आहे.
ग्रामपंचायतीच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम आपण या ठिकाणी पूर्ण करतो. ग्रामपंचायतमध्ये जेवढे पाडे आहेत, मग टोपले पाड्या असेल, वारली पाड्या असेल, काटकरी वाडी असेल किंवा गाव असेल, गावामध्ये 2 सभामंडप आपण दिली, पेवर ब्लॉक बसवले, हनुमान मंदिराच्या समोर म्हणजे याच्या तीन सभामंडप आपण या ठिकाणी दिली. आणि त्याचबरोबर तीर्थविकासच्या मार्फत जो काही प्रस्ताव ह्या जागेचा गेलेला आहे तो सुद्धा माननीय मंत्री गिरीश महाजन साहेब यांच्याशी बोलून तो सुद्धा त्यांच्याकडे जो प्रस्ताव पडला आहे तो मंजूर कसा होईल यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतो. हा मतदारसंघाला शेवटचा जरी टोक असला, शेवटचा जरी गाव असला तर त्या गावातील सर्व समाजबांधव एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि हे काम करत असताना सगळ्यांचे सहकार्य लाभलं म्हणून हा सगळं काम या ठिकाणी झालं. आज अतिशय चांगला दिवस, पवित्र दिवस म्हणजे सोमवती अमावस्या आहे आणि या सोमवती अमावस्या शुभ मुहूर्तावर आज आम्ही या ठिकाणी नारळ वाढवलेला आहे. त्याचं फलद्रूप होईल आणि ग्रामस्थांना त्यांचा चांगल्या पद्धतीने लवकरात लवकर फायदा होईल अशी अपेक्षा आहे.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर.